हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा. तर चला, आजचा ब्लॉगसुद्धा ना मी सकाळी सुरुवात केलेला आहे. तर कालचा ब्लॉगसुद्धा माझा सकाळचाच होता आणि आज पण सकाळी सुरुवात केली आहे. पण आज ना आता नम्रताचं टिफिन वगैरे सगळं झालं, ती गेली आणि त्यानंतरचं मी शूट करते, म्हणजे आता 7 वाजून गेलेले आहेत. आणि आता ना मी इथे कांदा किसायला घेतलेला आहे. त्याचं कारण असं की मला असं कोणता स्वयंपाक वगैरे आता करायचा नाही आहे, बट हा कांदा जो आहे ना त्याचा रस काढून तो मला प्यायचा आहे आणि त्याच्यावर मी घेणार आहे गरम पाणी. ॲक्च्युली हा उपाय मला खूप दिवसांपासून सांगितलेला, माझ्या मैत्रिणीने सुद्धा सांगितलेला आणि मला माहीत होता, बट मी कधी त्याला ना असं इम्प्लिमेंट केलं नव्हतं. पण काल आमच्या भाऊजींनीसुद्धा मला एक व्हिडिओ पाठवलेला ज्याच्यामध्ये कांद्याचा रस हा कफासाठी खूप छान आहे, कारक आहे आणि तो सकाळी उठून घेतला ना की आपल्या छातीतला कफ जो असतो तो पातळ होतो आणि मग तो आपल्या पोटातून जातो. असं म्हणजे छान होता व्हिडिओ. ते बघितल्यानंतर मला असं वाटलं की नाही, आतापर्यंत मी फक्त ऐकत होती पण मी त्याला दुर्लक्ष केलं, पण आता मला करायलाच हवं. म्हणून मग मी सकाळी ना एक कांदा जो आहे तो अर्ध्याच्या वर असा किसून घेतला. त्यानंतर साईडला ना मी टोपामध्ये गरम पाणी करूनच ठेवलेलं आहे. तर रस काढून घेतला, एक 2-2.5 चमचे होतील एवढा मी रस घेतलेला आहे, कारण 2 चमचे तरी निदान घ्यायलाच हवा. आणि पहा एवढा रस निघाला आहे. तर आता हे दोन्ही पण मी घेईन. तर आता सकाळचा माझा बॅच जो आहे क्लासचा तो झाल्यानंतर आता घरी आली. आल्यानंतर सुरुवात केलेली आहे स्वयंपाकाला. काही वेळेला ना आल्यानंतर असा थकवा झालेला असतो, तर मला काही करण्याची इच्छा होत नाही, तर मी बसून राहते, म्हणजे बराच वेळ बसते, त्याच्यानंतर मग सुरुवात करते. पण कधी-कधी ना अगदी फ्रेश फील होतं. तर आज ना मला खरं असं वाटतंय की कांद्याचा रस सकाळी घेतल्यामुळे कदाचित आज मला छान फ्रेश फील होत आहे. तर त्यासाठीच ना मी आता आल्याबरोबर स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात केली. तर इथे मी आज ना तांदळाच्या भाकऱ्या बनवणार आहे, त्यानंतर वांग्याची भाजी बनवणार आहे आणि वांगी बनवताना त्याच्यामध्ये मी घालणार आहे जवळा. तर मला खूप छान वाटतं, म्हणजे वांगी जवळा वगैरे बनवला ना तर खाण्याची टेस्ट छान वाटते आणि त्याचबरोबर भाकऱ्या पण आहेत ना, मग अजूनच अप्रतिम मस्त वाटेल. तर मी ज्या वस्तू लागणार आहेत ना त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि मी ह्याचा शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेला आहे, त्यात डिटेलमध्ये रेसिपी मी टाकलेली आहे, तर तुम्ही तो पाहू शकता. तर इथे ना आता व्हिडिओज खूप मोठे होतात ना, तर यासाठी मग ते मी सेपरेट केलं. तर आता तांदूळ आहे ना ते गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकून तांदूळ घालून, तांदळाचं पीठ म्हणजे घालून मी ते हलवून घेतलेलं आहे. आणि ते आता पीठ ना थोडंसं साईडला असंच म्हणजे गरम पाण्यातच ठेवलेलं आहे, म्हणजे ते छान एकदम वाफतंसुद्धा आणि त्याच्यानंतर लाटून मस्त अशा भाकऱ्या होतात. तर मला ना थापून करण्यापेक्षा लाटून करणं हेच बेस्ट वाटतं, कारण पटापट होतात, पातळ होतात, सॉफ्ट होतात आणि ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त मेस होत नाही. कारण किचन तुम्ही माझं पाहता अगदी छोटं आहे. मला वाटतं माझं किचन ना काहीतरी 3.5 बाय 1.5चं पण नाही आहे, म्हणजे असं तुम्ही विड्थमध्ये पाहाल ना तर दीड फूट पण नसेल, मला वाटतं 1.25 फूट एवढंच आहे आणि लांबीला 3.5 फूट एवढं आहे. तर त्यामुळे ना तेवढ्यात करताना एवढी अडचण होते. काही वेळेला तर ना या अडचणीमुळे करताना चिडायला होतं, बट आता असं झालेलं आहे, आहे ते आपलंच आहे म्हणून ॲडजस्ट करून करण्याची सवय झाली आहे. आणि हो, चिडत राहण्यापेक्षा ना मला असं वाटतं की आपण त्याला ॲक्सेप्ट केलेलंच बरं असतं. तर आता ना ही वांगी जी आहेत मी 2 दिवस झाले आणली आहे शुक्रवार बाजारातून, पण मी ती बनवली नव्हती, कारण मला ना ती खास वांगी जवळा घालूनच बनवायची होती. तर यासाठी ना मी कालसुद्धा बनवली नाही आणि आजसुद्धा म्हणजे येताना म्हणजे विचार करतच आलेली क्लासून की जाता जाता आता मस्त आपल्याला गेल्यानंतर बनवायचा आहे वांगी जवळा म्हणून. तर या प्लॅननेच मी होती, म्हणून मी येताना मासेसुद्धा आणले नाहीत आज. आणि जवळा पाहताय अगदी मस्त छान आहे. तर हा जवळा जो आहे ना आमचे शेजारी आहेत त्यांनी मला दिलेला की तुम्ही खाता ना जवळा, तर म्हटलं हो खाते. मग तिने मला आणून दिला आणि खरंच आज मी बनवायला घेतला आणि पाहिला ना एवढा सुंदर स्वच्छ आहे, जरासुद्धा खडे वगैरे असं काही नाही आहे. तरीसुद्धा ना जवळा आपल्याला स्वच्छ धुवावाच लागतो, कारण त्याच्यामध्ये ना थोडीशी माती वगैरे लागलेली असते, कारण ती सुकवली जाते तर त्यामुळे त्याच्यावरती माती वगैरे असते. तर घरी आणल्यानंतर आपल्याला ती स्वच्छ करावंच लागतं. तर जवळा काही जण कच्चा पण वापरतात, पण मी नेहमी भाजूनच करते. तर इथे आता जवळा भाजायला ठेवला आणि त्याच्यानंतर ना जवळा थोडा चांगला भाजून झाला की त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मग ते सॉफ्ट होतात, छान मस्त होतात. आणि तोपर्यंत ना मी बाकीचा जवळा जो आहे तो डबा आहे माझा हा, त्याच्यातच मी नेहमी जवळा भरून ठेवते ना. आणि हा डबा ना मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि काही जण म्हणतात की फ्रीजमध्ये फिश ठेवल्यामुळे वास येतो वगैरे, बट कधीच असं मला झालं नाही आहे. माझा अनुभव खूप छान चांगला आहे आणि तुम्हीसुद्धा ठेवू शकता. फक्त एवढंच की एअरटाईट असं कंटेनर पाहिजे. आता ही जी पिशवी होती ना ही सुद्धा एवढे दिवस मी फ्रीजमध्येच ठेवलेली, बट एवढंच की मी त्याचं एकदम पूर्ण वरचं तोंड एकदम घट्ट बांधून ठेवलेलं, त्याच्यामुळे जराही वास स्प्रेड होत नाही. आणि मी फ्रीझरमध्ये ठेवते वर, खाली फ्रीजमध्ये नाही ठेवत. तर फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे ना वस्तू टिकतेसुद्धा चांगली. आणि असं नाही आहे की प्रत्येक वस्तू तिथे ठेवल्यामुळे ती काय बर्फच होते. तर तुम्ही करून बघा, कारण हे मी स्वतः करते ना, अनुभवाने सांगते, तर तुम्ही ते फॉलोसुद्धा करू शकता. आणि तुमचे स्वतःचा अनुभव जो असेल ना नंतर तुम्ही तो शेअर करा. तर फ्रीझरमध्ये जो हा बर्फाचा डबा आहे ना तो पण मला आता काढून टाकायचा आहे, कारण त्याच्यामध्ये काय बर्फ केलं जात नाही, ते वेस्ट असं जागा अडचण करते. तर आता मला अजून वाटाणे जेव्हा आणायचे आहेत ना ते आणल्यानंतर मी ते काढून टाकेन.
तर आता इथे जवळ्यामध्ये पण ना मी पाणी घातलं, कारण थोडा वेळ तो छान भाजला गेलेला. आणि माझी एकीकडे भाजी पण झालेली, तर ती भाजी काढून नंतर आता मी भाकऱ्या बनवायला घेतल्या, तर लाटूनच बनवते. आणि आज तर असं ना की भाकरी लाटताना मी तांदळाचं पीठ लावते, पण आज मी <laughs> गव्हाचंच पीठ घेतलं लावायलासुद्धा. तर सुरुवातीला ना पहिली जी भाकरी होती ती अशी लाटलीच गेली नाही, पण नंतर मग मी काय केलं, हातावर थोडा वेळ त्याला व्यवस्थित असं गोल करून घेतला आणि त्यानंतर मग पुढे लाटला. डायरेक्ट आपण चपातीचा गोळा कसा ठेवतो पीठ लावून आणि लाटतो ना, तसं हे होत नव्हतं. तर आज नवीन असं शिकले की गव्हाचं पीठ लावलं तरीसुद्धा छान होतात भाकऱ्या, बट एवढंच की त्याला थोडंसं हातावर आपल्याला थापून घ्यावं लागतं. सो चला आता ह्या भाकऱ्या झाल्या ना की माझं किचन वगैरे पुसून होईल आणि मग थोड्या वेळात म्हणजे 5 एक 10 मिनटात नम्रता येतेच, मग जेवायचं होईल. कारण मला ना आता क्लासला जाताना थोडं खाल्लेलं असतं, पण आता मुलांचे एक्झाम्स आहेत ना, तर एवढं मुलांना बोलणं म्हणजे शिकवणं होतं ना, कंटिन्यू एक एक स्पेलिंग जे ते क्वेश्चन आन्सर्स ऑब्जेक्टिव्ज बोलून बोलून करून घ्यावे लागतात. आणि त्यामध्ये आल्यानंतर मला जाम भूक लागलेली असते. आणि आज कसं मी आल्यानंतर किचनमध्ये शिरले, कारण थोडं फ्रेश वाटत होतं. तर असं वाटलं की फ्रेश वाटते तर आपली कामं आधी करून घ्यायची. आणि ना खरंच फ्रेश वाटल्यानंतर ना कोणतंही काम करताना आपल्याला किती बरं वाटतं. आणि तेच ना बरं वाटत नसेल किंवा थकल्यासारखं असेल ना, काहीही करण्याची इच्छा नसते. असं वाटतं यावं, उशी घ्यावी आणि गप्प पडून राहावं. आणि कधीकधी ना माझा दिवस असाच असतो, म्हणजे जेव्हा बरं वाटत नसतं ना तर मी येते आणि उशी घेते, तशीच झोपून राहते. नंतर काहीतरी थोडंफार करते, जेवते आणि पुन्हा मग क्लासला जाते. पुन्हा आली की संध्याकाळी अशीच मी पडून असते. म्हणजे काही वेळेला ना रुटीन एवढं बेकार झालेलं असतं. पण आजचा दिवस टचवूड खूप छान आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत मला ना खरंच म्हणजे स्वतःला असं वाटत होतं की नाही, आज रोजच्यापेक्षा मला खूप फ्रेश वाटतंय. आणि आता ना मी कांद्याचा जो उपाय आहे तो मी कमीत कमी 3 दिवस तरी करेनच. खरं तर मला आमच्या ताई आहेत ना बाजूला राहतात, त्यांनी सांगितलेलं की 15 दिवस करायचा म्हणून, तर सगळा जेवढा कफ असतो तो निघून जातो. तर बघूया आता जेवढं जमेल तेवढं नक्कीच मी करणार आहे. तर पिताना जरा असं वाटत होतं, पण बट ठीक आहे, तब्येतीसाठी करू शकतो.
दोन भाकऱ्या आपण घेऊया. हे माझं फेवरेट ताट आहे. मस्त दोन गरम गरम भाकऱ्या आणि थोडासा कांदा घेतला ना, अप्रतिम, एकदम छानसे. तर या जेवायला.
आणि आज क्लासहून येता येताना मी पालकची भाजीसुद्धा आणलेली. तर आल्याबरोबर ना मी मध्ये म्हणजे मला जसा जसा वेळ मिळत होता पालकची भाजीसुद्धा मी निवडून घेतली. म्हणजे माझा स्वयंपाकसुद्धा चालू होता आणि इथे मी पालकची भाजीसुद्धा निवडलेली. तर आता ती डब्यात भरून ठेवते, म्हणजे मला ना पालक पराठा म्हणा नाहीतर पालक पनीर आहे किंवा वाटाणा पालक आहे, असं काही बनवताना पालक यूज होतो. तर पालकची डायरेक्ट भाजी मी खूप कमी करते आणि केली तरीसुद्धा मग त्याच्यामध्ये बटाटा वगैरे घातला ना की मस्त वाटते पालकची भाजी खायला आणि रक्तवाढीसाठी छान आहे. तर गोळ्या वगैरे खाण्यापेक्षा ना अशा वस्तू चांगल्या. आणि फ्लावर पण ना हा आणला मी, एवढा मस्त हिरवागार छान होता. सो आता मी डायरेक्ट संध्याकाळचं शूट करायला घेतलेलं आहे. माझं दिवाबत्ती वगैरे करून झालं. त्यानंतर आता मी आणि नम्रता आम्ही दोघे मिळून चाललेलो आहोत मार्केटला. कारण अचानकच नम्रताने ठरवलं की मम्मी मार्केटला जायचं आहे, कारण ज्या ऑनलाईन साड्या मागवलेल्या आहेत ना त्याच्यावरचे ब्लाऊज पीस घ्यायचे आहेत आणि अगदी कॉटनमधले ब्लाऊज पीस त्याच्यावरती शोभणार नाहीत, थोडेसे शायनी मटेरियल हवे होते. तर निघालो, पण त्यावेळेला आकाश एवढं सुंदर वाटत होतं. तर चला आता दोघी मिळून आम्ही मस्त चाललेलो आहोत मार्केटला. आणि इथे आल्यानंतर ना या दुकानामध्ये सगळं मटेरियल मिळतं आणि मी नेहमी ना इथूनच कोणतंही माझं ब्लाऊजचं म्हणा किंवा ड्रेसचं मटेरियल आहे ते सगळं इथूनच नेहमी घेते. तर आम्ही इथे आलो, बट त्यांच्याकडे ना जो कपडा होता तो 2x2चा होता आणि खरं 2x2चा कपडा खूप पातळ असतो, म्हणून त्याचा ब्लाऊज काय शिवायचा मला पण आवडणार नाही. आणि नम्रतालाही कपडा बघून वाटलं की नको एवढा पातळ कपडा, कारण मुलं कधी घालत नाहीत ना, मग त्यांना ते आवडतही नाही. तर म्हणून आम्ही तिथून कॅन्सल केला. पण एवढंच की तिथून ना आम्ही साडीसाठी लेस घेतलेला आहे, कारण आता व्हाईट कलरचा ब्लाऊज तर शिवायचाच होता, तर त्यासाठी मग मोत्यांचं छान असं लेस घेतलं की गळ्याला किंवा स्लीव्जला लावता येईल. त्यानंतर पुढे आल्यानंतर मी इथे ना गाऊन घ्यायला उभी आहे, कारण मला एक गाऊन घ्यायचाच होता. कारण आतापर्यंत ना माझ्याकडे जे गाऊन होते ते सगळे आता वेस्टमध्ये काढलेत आणि मला ऑनलाईनमध्ये वगैरे असं ना शॉपिंग करणं तेवढं आवडत नाही. मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट ना स्वतः जावी, बघावी आणि घेऊन यावी. आणि अशा प्रकारची मजा ना ऑनलाईन शॉपिंगमध्ये बिलकुल येत नाही. आणि तुम्ही माझ्याशी सहमत असाल तर मला कमेंट करून सांगा.
चला आता आम्ही आलो जाऊन आणि वेळ तर भरपूर झाली, म्हणजे 9 वाजून गेलेले आहेत. आता थोडंफार स्वयंपाकाचं पाहायचं आहे, दुपारची थोडी भाजी असेल आणि डाळ वगैरे बनवून घेईन. आणि नम्रताच्या साड्या ज्या आहेत ना त्यासुद्धा आम्ही बिडिंगला दिल्या. आता बिडिंग आणि फॉल लावायचा आहे, कारण टाईम नाही आहे आणि माझा पण कसं मुलांची एक्झाम चालू आहेत ना, त्यामुळे मला घरी यायलाच उशीर होतो आहे. त्यामुळे म्हटलं यंदा फॉल घरी लावायचा नाही तर बाहेरच देऊया, म्हणून बाहेर दिलेले आहेत. आणि ब्लाऊज पीस पण आणलेत, ते ब्लाऊज ना मी स्वतः शिवणार आहेत तिचे.
तर बघेन आता उद्या परवा जसं वेळ मिळेल ना त्या प्रकारे कटिंग वगैरे करून थोडं थोडं सुरुवात करेन आणि थोडे पॅटर्न्स बनवायचं आहे. तर बघूया आता कसं होईल ते तुमच्याबरोबर शेअर मी करेन. सो चला आता इथे ना नम्रता आणि दर्शन आमचे खूप जुने जुने जे फोटो आहेत ना क्लासमधल्या मुलांचे वगैरे आणि असे मुलांनी काढलेले ते सगळे बघत बसलेले आहेत. आणि खूप जुन्या जुन्या आठवणी ना अशा मग आपल्याला आठवतात की यावेळेला ही मुलं लहान होती आणि ती मुलं माझ्याकडे अजून पण आहेत, जे अगदी ना ते पहिली दुसरीला असताना होते आणि आता सातवी आठवीला असे गेलेले आहेत, नववीला आहेत. सो चलो आता मी ब्लॉगचा शेवट इथेच करते, भेटते पुन्हा येणार ब्लॉगमध्ये.